जळगाव शहरातील सोमवारी सकाळी अकरा वाजता प्रतापनगर येथे एक दुर्दैवी घटना घडली आहे. एक रिक्षा चालक दवाखान्यातून रुग्णाला सोडून परत येत असताना अचानक एक झाड त्याच्या रिक्षावर कोसळले. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसून रिक्षाचे मोठे नुकसान झाले.
पैसेंजर छोड़ा मैंने नीलेश लाठी में और वो वापस हो रहा था. वापस होते टाइम वो अचानक एकदम ऊपर से झाड़ गिरा गाड़ी पर, चलती गाड़ी पर.
चलती गाड़ी पर तो आपको या पैसेंजर को कोई नुकसान हुआ?
वो कुछ नहीं, नुकसान नहीं हुआ कुछ, गाड़ी का नुकसान हुआ है बस.
अच्छा, लगभग क्या क्या नुकसान हुआ है गाड़ी?
ये कांच फूटा हुआ है, टप टप पे गिरा हुआ है पूरा डल, पूरी फ्रेम टे, टेढ़ी हुई है और अंदर से मडगाट थोड़ा वो हुआ है.
अच्छा, लगभग कितना नुकसान हुआ होगा?
लगभग फिर भी आठ दस हज़ार रुपये खर्चा होगा.
अच्छा, झाड़ की जो दुर्दशा थी जो वो
वो सुक्की पूरी सुक्का हो गया था झाड़, वो वो सूखे होने के कारण वो पूरा नीचे गिर गया.
मनपा प्रशासन से क्या अपील करोगे?
क्या ये जो सूखे दुर्घटना है, सूखे झाड़ों को तुरंत उसको कार्रवाई कर करे और दुर्घटना से वो पब्लिक को कभी पब्लिक स्कूल का छूटना वो हो जाता था, बच्चे बच्चे नुकसान हो जाता था, कोई बच्चे के ऊपर गिर जाती थी डाली. मुश्ताक खान.
जळगाव शहर महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे शहरातील झाडे खूपच खराब अवस्थेत आहेत. अशाच प्रकारच्या घटना भविष्यात टाळण्यासाठी महानगरपालिकेने झाडांची योग्य काळजी घेणे गरजेचे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये मोठी चिंता व्यक्त होते.
माझी एकच विनंती आहे जळगाव महानगरपालिकेला की इथं आहे ना, हे जे आज जे काही दुर्घटना घडलेली आहे त्या नंतर नंतर व्हायला नको, हो नंतर व्हायला नको. त्यासाठी त्यांना एकच विनंती करतो की बुवा हे जे कोरडे झाडाला झाडं आहे ते तातडीने तोडून सण पुढची घटना घडायला नको. या ठिकाणी भरपूर दोन तीन शाळा आहे, काही हॉस्टेल आहे, काही हॉस्पिटल आहे आणि येणारे जाणारे खूप आहे, रहदारीचा रस्ता आहे. हो, यासाठी विनंती करून सांगतो की बुवा एवढे झाडं तुम्ही तोडून टाकावे आणि ना दुर्घटना घडण्यापासून आम्हाला आम लोकांचा जीव वाचवा, ह्या हीच आमची विनंती.
ये मेरी विनंती है कि अभी ये जो घटना घटी है ये और दोबारा किसी के साथ ना घटे. यहाँ पे स्कूल है, हॉस्टल है, हॉस्पिटल है, कोई आने जाने वाले बच्चों के ऊपर ना गिरे, बहुत भारी नुकसान हो सकता है. ऐसे सूखे झाड़ों को काट देना चाहिए. ये मेरी विनंती है, ऐसी घटना दोबारा ना हो.
प्रशासनाने याबाबत त्वरित कारवाई करून नागरिकांच्या सुरक्षेची हमी दिली पाहिजे. Zakki Ahmad, Khandesh time news, Jalgaon.